नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साध्या पद्धतीत दम aloo. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे पाहूया.
हे छोटे मिनी बटाटे घेतले आहेत, त्याची ग्रेव्हीमध्ये भाजी करणार आहे. मी इथे हे अर्धा किलो छोटे बटाटे घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून आपण उकडवून घेणार आहे. त्यासाठी मी आता इथे हे कुकरमध्ये पाणी तापत ठेवलेलं, त्यामध्ये आता हे बटाटे घालून घेतले आहेत. बटाटे उकडताना आपण चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून हळद घालून घेणार आहे आणि 4-5 सीटा करून हे उकडवून घेणार आहे.
इथे आपण
आपण कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. आपण बटाटे उकडून घ्यायचे आहेत. मी इथे कुकरमधून या बटाट्या काढून घेतल्या, त्या छान अशा गार झाल्यानंतर सोलून घेतले आणि मध्ये असे चीर देऊन घेतले आहेत. त्यानंतर आपण आता ही ग्रेव्हीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे बघा. एक टॅमॅटो, एक कांदा घेतला आहे, 4-5 काजू घेतले आहेत, 7-8 काळी मिरी, 3 लवंग, 1 दालचिनी तुकडा, 3 वेलची, मोठी वेलची आणि तेजपत्ता. आपण आता इथे गॅसवर फॅन तापत ठेवलेला, त्यामध्ये आपण आता बटाटे थोडे शॅलो फ्राय असे करून घेणार आहे. मी ते 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता हे बटाटे थोडे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे आता हे सर्व बटाटे घालून घेते. बटाटे आपण आता हे अधूनमधून असे थोडे ढवळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते सर्व तेलामध्ये छान असे भाजून आले पाहिजे. 5 मिनटं आपण असे हे बटाटे भाजून घेणार आहे. थोडे खरपूस असे झाले पाहिजेत. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्ही जो कोणता तिखट लाल मसाला घरी वापरत असाल तो घालून घ्या. त्यामध्ये आपण आता हे बटाटे छान असे परतून घेणार आहे. इथे आपले बटाटे छान असे भाजून झाले आहेत, मसालाही मस्तपैकी लागला आहे. आपण आता थोडे 2 मिनटं इथे वाफ देऊन घ्यायचे. त्यानंतर ते एका डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहे आणि जे फॅनमध्ये तेल राहणार आहे त्यामध्येच आपण आता जो मसाला करणार आहे या बटाट्यांसाठी त्यामध्येच आपण तो सगळं भाजून घेणार आहे. आपण इथे काळी मिरी आणि जे लवंग वगैरे सगळं घेतलेलं ते या फॅनमध्ये आता भाजून घेणार. मी इथे सर्व आता हे मसाले खडे घालून घेतले आहेत. कांदा टॅमॅटोही आपण इथे घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम ही मंद ठेवून आपण हे भाजून घेणार आहे, कारण फॅन आपला गरम आहे. इथे आपण हा सर्व ग्रेव्हीला लागणारा मसाला घालून घेतला आहे. तो आता खरपूस होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मी इथे थोडा वेळ भाजून घेते.
आपला आता हा बऱ्यापैकी भाजून झाला आहे. आपण गॅसची फ्लेम ही बंद केली आहे आणि हा आता पूर्ण मसाला थंड करून घ्यायचा आहे. मसाला आपला बऱ्यापैकी थंड झालेला, तो मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि बघा बारीक अशी त्याची ग्रेव्ही करून घेतली. इथे आपण आता भाजीला फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी मी इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली. कढई आपली चांगली गरम झाली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेलही चांगलं आपलं गरम झालं आहे. 1 चमचा आपण इथे बटर घालून घेतलं आहे. बटरही छान तेलात वितळलं आहे. 1 चमचा राई. मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, त्यातला जो अर्धा भाग आहे तो आपण इथे बारीक चिरून घातला आहे. इथे आपण कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही आपण मंदच ठेवणार आहे. मंद आचेवरच आपण ही फोडणी भाजून घेणार आहे. इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर ती 1 चमचा आपण यामध्ये घालून घेणार आहे. त्यामध्ये आता 1.5 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घातली आहे. तीही आपण छान अशी लालसर होईपर्यंत तेलात परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत जो आलं लसूणचा जो उग्रट वास गेला पाहिजे त्यासाठी आपण 5 मिनटं ही छान अशी तेलात परतून घेणार आहे. फोडणीमध्ये इथे आपण आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट घातलेली तिचा छान असा वास सुटला आहे. आपली पेस्ट आणि छान मस्त भाजून आली आहे. इथे आपण आता अर्धा टीस्पून हिंग घालून घेतलं आहे. आपण इथे आता हिंग घालून घेतलं आहे. हिंग मी आधी घातलं नव्हतं कारण तेलामध्ये ते जळून जातं, त्यासाठी हिंग मी नंतर घातलं आहे. आपण हिंग आता हे छान असं तेलात मिक्स करून घेतलं आहे. इथे 2 चमचे मी लाल तिखट घातलं आहे. हे लाल तिखट आमचं मालवणी मसाला आहे. तुम्ही जो कोणता घरी वापरता तो घातला तरीही चालेल. इथे आपण हा मसाला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला परतण्याआधी आपण इथे 2 चमचे दही घेतलं आहे, तेही आपण इथे घालून घेणार आहे. इथे आपण दही आणि मसाला 5 मिनटं छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत. थोडासा असा त्याचा हा बघा कलर बदलला आहे. आपला तेलात छान असा मसाला भाजून झाला आहे. इथे आपण जे ग्रेव्ही केली होती वाटून घेतलेली ती इथे आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घेणार आहे आणि ग्रेव्ही आपण 2 मिनटं या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. ही भाजी भातासोबत, चपातीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की करा. आपली ग्रेव्ही बघा छान अशी परतून झाली आहे, कलरही बदलला आहे. इथे आपण ग्रेव्हीमध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. आपण बटाटे उकडतानाही मीठ घालून घेतलेलं आहे, त्या अंदाजेच तुम्ही ग्रेव्हीमध्ये मीठ घाला.
ग्रेव्हीला आपल्या छान असा कड आला आहे. इथे आपल्याला जितकी पातळ घट्ट हवी त्या अंदाजे तुम्ही इथे पाणी घालू शकता. मी इथे मिक्सरच्या भांड्यात ज्या ग्रेव्ही वाटून घेतलेली त्यामध्येच 2 कप पाणी घालून घेतलं आहे आणि ते पाणी या ग्रेव्हीमध्ये ओतून घेतलं आहे. आपण आता ही मिक्स करून घ्यायची आहे. आपण 2 मिनटं चांगलं ग्रेव्हीला उकळी आणून दिली आहे. त्यानंतर आपण इथे बटाटे जे भाजून घेतलेले ते यामध्ये सर्व घालून घ्यायचे आहेत. मी इथे सर्व बटाटे घालून घेतली आहे. त्यानंतर 2 मिनटं आणखीन वाफवून घेतली आहे. ही बघा बटाटी अशी छान अशी त्यामध्ये रस्स्यामध्ये मिक्स झाली आहे. अशाच नवीन नवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.